मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील म्हसवड येथील सरस्वती विद्या मंदिर आणि ज्युनियर कॉलेजचा विद्यार्थी आणि वीर हनुमान कुस्ती केंद्रातील चिरंजीव बाबासाहेब सोमेश्वर रुपनवर याने खंडाळा येथे झालेल्या सातारा जिल्हास्तरीय शालेय कुस्ती स्पर्धेत फ्री स्टाईल या कुस्ती प्रकारात 48 किलो वजनी गटात घवघवीत यश संपादन करून सातारा जिल्ह्यामध्ये प्रथम क्रमांक पटकाविला असून विभागीय स्तरीय कुस्ती स्पर्धेसाठी निवड झाली आहे. महाराष्ट्र शालेय शिक्षण आणि क्रीडा विभाग, क्रीडा युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे अंतर्गत सातारा जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने 20 सप्टेंबर रोजी खंडाळा येथे आयोजित केलेल्या क्रीडा स्पर्धेत 14 वर्षाखालील मुलांच्या फ्री स्टाईल 48 किलो वजनी गटात चिरंजीव बाबासाहेब रुपनवर याने पहिल्या दोन फेऱ्या चांगल्या गुणांनी जिंकत अंतिम फेरीत धडक मारली. अंतिम फेरीत सुद्धा गुणांनी विजय मिळवत बाबासाहेब रुपनवर याने विजेतेपद पटकावले असून विभागीय स्तरावरील स्पर्धेसाठी पात्र ठरला. चिरंजीव बाबासाहेब रुपनवर याने सातारा जिल्ह्यात प्रथम क्रमांक पटकावल्याबद्दल आणि विभागीय स्तरावर निवड झाल्याबद्दल मार्गदर्शन करणारे आणि प्रशिक्षक वीर हनुमान कुस्ती केंद्राचे अध्यक्ष वस्ताद पोपट रुपनवर, उपाध्यक्ष वस्ताद विलास रुपनवर, शिक्षण संस्थेचे अध्यक्ष हिरालाल शेटे, प्राचार्य मुख्याध्यापक उमा शेटे, वस्ताद सोमेश्वर रुपनवर, प्राचार्य गोरखे सर, उबाळे सर, राऊत सर, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक, विद्यार्थी आणि शाळा व्यवस्थापक समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य आदींनी अभिनंदन केले आणि पुढील वाटचाली शुभेच्छा दिल्या. मान चौफेर न्यूज उपसंपादक धनंजय पानसांडे, म्हसवड. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.